मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या उद्याच्या भागात काय होणार हे आपण पाहणार आहोत. खरं तर उद्याचा भाग खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आपल्याला पाहायला मिळणार आहे मालिनी, जीवा आणि काव्या हे एकत्र समोरासमोर बसलेले असतात. तेव्हा मालिनी म्हणायला जाते, तुम्ही दोघं अजूनसुद्धा? तेव्हा काव्या आणि जीवा हे घाबरल्यागतच दचकून म्हणत असतात, नाही नाही, आमच्या दोघांमध्ये आता काही नाही आहे. काव्या म्हणायला लागते, मालिनी काकू तुम्हाला असं का वाटतंय? खरंच आमच्या दोघांमध्ये असं काहीच नाही आहे. तेव्हा आता मालिनी म्हणत असते, मी त्या गोष्टीबद्दल काही म्हणतच नाही आहे. तुमच्या दोघांमध्ये काही आहे किंवा नाही या गोष्टीबद्दल मी काहीच म्हणत नाही आहे. पण मला हे जाणून घ्यायचं आहे की तुमच्या भूतकाळामध्ये असं काय घडलं होतं. मला तुमचा भूतकाळ जाणून घ्यायचा आहे. तुमच्या भूतकाळात काय घडलं हे मला समजायलाच पाहिजे. तर जीवा आणि काव्या हे मालिनीला सांगतील का हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर दुसरीकडे आपण पाहणार आहोत नंदिनी ही पार्थसोबत कॉलवर बोलत असते. नंदिनी पार्थला म्हणत असते, मला माहीत आहे तुम्ही काव्याशिवाय राहू शकत नाही, तेव्हाच मी तुम्हाला सांगत आहे की तुम्ही काव्याला एक्सेप्ट करा आणि तिच्यासोबत नवीन संसाराला सुरुवात करा. त्यावर आता पार्थ नंदिनीला म्हणत असतो, तुमचं काय, तुम्ही काय करणार आहात? त्यावर नंदिनी म्हणत असते, मी पण जीवाला भेटणार आहे, त्यांना मनवणार आहे. मला माहिती आहे माझ्यासाठी हे सगळं खूप कठीण आहे, पण खरंच आता नंदिनी जीवाला भेटणार का हे पाहणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या भागात काय होणार हे पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.